नमस्कार मंडळी, मी माधुरी. आज तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करते जी विदर्भामध्ये आवडीने खाल्ली जाते. खास करून गोंदिया, भंडारा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर ह्या जिल्ह्यामध्ये ह्या भाजीचा जास्त करून वापर केला जातो आणि ह्या भाजीपासून जी डाळ बनवतात त्याचासुद्धा वापर केला जातो वेगवेगळे पदार्थ तयार करण्यासाठी. तर ह्या भाजीचं नाव आहे लाखोरीची भाजी आणि लाखोरीची भाजी हिरवी असते, कोवळी असते. त्यावेळेस आणलेली आणतात तोडून शेतातून किंवा शेत शेतीमध्ये आपल्या नसेल लावली तर विकतसुद्धा मिळते, विकत आणतात आणि मग त्याला सुकवतात. आणि प्रोसेस असते सुकवायचं, त्याला बारीक करायचं, म्हणजे पावडरच्या स्वरूपात करायची आणि पावडरच्या स्वरूपामध्ये करून त्याची नंतर भाजी करायची, जी की एकदम टेस्टी वाटते. आणि मला विचाराल तुम्हाला आवडते का, तर मला चिकन दिलं ना मटन दिलं तर त्याच्यातून मी ह्या भाजीची निवड करेल, एवढं मला आवडते. आणि आमच्याकडे तर सगळेच आवडीने खातात. ही बघा, जेव्हा हिरवी असते तेव्हा अशी असते ही भाजी. तर अजून याची वाढ झालेली नाही, पूर्ण वाढ होते, शेंग लागतात तेव्हा ती कमरेपर्यंत लांब अशी वेल वर्गातली भाजी आहे. तर एवढं कमरेपर्यंत लांब असा वेल होतो, म्हणजे दोन तीन फूट तरी त्याचं वेल उंच होतो. तर ही भाजी विकत घेतली होती मी. आता तर इथे शेती वगैरे नाही आहे आम्हाला, गावाला आहे, पण गावाला जनावरं वगैरे असतात आणि खातात म्हणून आता काही लावत नाही. भाजी निवडून स्वच्छ करून सुकवायला ठेवली होती. भाजी चांगली सुकली, त्याच्यानंतर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये कांडायचं, कुटायचं, पण आता खलबत्त्याचा वापर कोणी करतच नाही, डायरेक्ट मिक्सरमध्येच बारीक करतात. तर मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे आणि साठवून ठेवली होती. तर आज म्हटलं भाजी करूया आणि केली. तर इथे दोन ते तीन ग्लास मी पाणी टाकलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि भांड्यामध्ये पाणी टाकलं, त्या पाण्यामध्ये थोडीशी भाजी टाकली. तर प्लेटमध्ये तुम्ही बघितलं तेवढी भाजी टाकली आणि चांगलं उकळी येऊ द्यायचं, चांगलं रस निघालं पाहिजे, म्हणजे भाजी आपली टेस्टी लागते. चला तर मग जाणून घेऊया आमच्या विदर्भामध्ये ही भाजी कशा पद्धतीने करतात, जी सगळ्यांनाच आवडते.
अर्क निघालेला आहे, म्हणजे अर्क निघण्यालाच महत्त्व असते. जेव्हा आपण ती भाजी वाढवतो, बारीक करतो, खलबत्त्यात कुटून करतो, पण आता खलबत्त्यात नाही, मिक्सरमध्येच कुटूनच केली जाते. तर मिक्सरमध्ये कुटून बारीक केली आणि ती थोडेसे तुरीचे दाणे होते माझ्याकडे, तर ते पण टाकले. तुरीचे दाणे टाकलं नाही टाकलं तरी चालते, तेवढं काही नाही, पण खूप छान लागते भाजी. आणि याच्यामध्येच जेव्हा भाजी शिजत असते ना अर्क काढायला, तेव्हाच टमाटर टाकले जाते, पण ते टमाटर शिजत नाही म्हणून मी नाही टाकणार, फोडणीमध्येच टाकणार. थोडेसे मिरच्या टाकते, ते पण शिजून जाणार. तर छान लागते अशी भाजी केलेली. आणि कोणी तर फोडणी पण नाही देत, आता जी भाजी टाकली होती मी तिला छान अशी उकळी आलेली आहे बघा. उतून पण जातो, म्हणून जरासं गॅस स्लोवरच ठेवायचं, फास्टवर नाही ठेवायचं. चांगलं असं अर्क निघला निघालं पाहिजे. तर आता हा एकदम पातळ पातळ पाण्यासारखा दिसतो दिसतो ना. तर आता याला घट्ट कशाने करायचं, तर घट्ट करण्यासाठी याच्यामध्ये तांदळाचं पीठ भिजवून टाकायचं. हे बघा, भिजवलेलं तांदळाचं पीठ आहे. तर तांदळाचं पीठ भिजवून टाकायचं. तर विदर्भामध्ये कुठल्याही भाजीचं आळण बनवायचं असेल, आळण गावठी भाषेमध्ये कढी कढी बनवायची असेल, आळण बनवायचं असेल तर तांदळाचं पीठ आडावं लागतो, तेव्हा मग ते आळण बनला जातो. त्याच्याशिवाय आळण अपूर्ण असते. तर इथे तांदळाचं पीठ मी टाकून घेते आणि तांदळाचं पीठ पण खूप जास्त नाही टाकायचं, नाहीतर बेसनच व्हायचं, म्हणून जरा असं बघून टाकायचं. मला तर तसं बघ कढ्या करता येत नाही, आळण करता येत नाही, माझ्याकडून घट्टच होतात. म्हणून रुद्रांशचे पप्पा म्हणतात नाही बाबा तुला नाही जमत, तू नको करू. एक तर माझी आई पण करत नव्हती, तिला नाही करता येत होतं किंवा असं आवडत पण नव्हतं आळण हा प्रकार. पण छान लागतात बरं मेथीचं आळण, बऱ्याच अशा भाज्यांचं आळण केला जातो. बघा आता मी याच्यामध्ये पीठ टाकलेलं आहे, तर थोडं घट्ट झालं. अजून चांगलं उकळी येईल ना तर हेच हीच जो हा पातळपणा दिसतो हा घट्ट होऊन जाणार, म्हणजे चांगलं आळला जाणार, तेव्हा चांगलं घट्ट होणार. तर आता चांगली उकळी येऊ देते, नंतर मी फोडणीला घालणार.
आता भाजी फोडणी द्यायला काय घेतलं, टमाटर जरा जास्त घ्यायचे. कुठला पण आळण बनवते टमाटर जरा जास्त घ्यायचे, म्हणजे भाज्या टेस्टी लागतात, म्हणजे थोडासा आमसूरपणा आलं पाहिजे. तर बघा इथे टमाटर जास्त घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरवे लसणाचे पानं, एक छोटासा कांदा घेतला आहे फोडणीपुरता आणि कढीपत्ता घेतलेला आहे. एवढ्या वस्तू तर आवश्यक आहेत आळण बनवायसाठी. लसणाचे हिरव्या लसणाच्या पानाने आळणाला फोडणी दिलं ना तर चव दुप्पट वाढते.
आणि इकडे जी शिजवलेली भाजी होती ती मग काढून ठेवली, इकडे अशी काढून ठेवलेली आहे. आता आपण देऊया भाजी फोडणी. तर त्याच पातेल्यामध्ये आणि आळण वगैरे असेल किंवा फोडणीचं वरण असेल, आळण करायचं असेल, फोडणीचं वरण करायचं असेल तर अशा खोलगट भांड्यामध्येच फोडणी द्यावं.
तेल गरम झाला, आता टाकला जिरा, त्याच्यानंतर कांदे, कढीपत्ता, हिरवी मिरच्या आणि लसणाचे पानं टाकला. लसणाचे पानं असतील तर कढी किंवा आळण हा प्रकार चविष्ट लागतो. आणि आता फोडणीमध्ये चांगलं शिजू द्यायचं, नेहमी जसे आपण भाज्या करतो त्या पद्धतीने, पण लाल तिखटचा वापर नाही करायचा. आळण असतील तर हिरव्या मिरच्याचा जास्तीत जास्त वापर करायचा. चवीपुरता अद्रक लसूणची पेस्ट टाकली, हिरव्या मिरच्या, कांदा, कढीपत्ता, जिरा आणि अद्रक लसूणची पेस्ट हे छान असे शिजले, त्याच्यानंतर मी टाकले टमाटर. आता टमाटर जास्त टाकायचे आळणमध्ये. टमाटर टाकल्यानंतर धने पावडर, हळद, मीठ टाकलं आणि टमाटर चांगलं गलेपर्यंत छान असे शिजू द्यायचे. झाकण झाकून ठेवायचं म्हणजे टमाटर छान असे शिजले जातात.
आहे.
झाकण झाकून पाच सात मिनटं ठेवला तोपर्यंत टमाटरसुद्धा आपले छान असे गलून गेले, शिजून गेले.
थोडंसं लाल
त्याच्यानंतर जो मी काढून ठेवलेला होता भाजी भुरका किंवा कुकसा तो याच्यामध्ये ॲड करायचा.
धनिया पावडर, जिरे, आता
आता अजिबात काही करायची गरज नाही. तांदळाचं पीठ पण मी वरून आधीच आळून घेतला होता, म्हणजे ते भाजी भुरका छान असा शिजलेला होता.
भाजीला बाजूला काढून दोन ती याच्यात टाकूया.
फक्त आता एक उकडी द्यायची, चांगली उकडी येऊ द्यायची, कोथिंबीर टाकला की तयार आहे आपली भाजी. आणि टेस्टी तर टेस्टी आणि छान झटपट होणारी रेसिपी.
आता घट्ट वाटते तर थोडंसं आपण याच्यात पाणी टाकूया आणि खूप छान वाटते. आमच्याकडे ना देसी भाषेमध्ये, गावठी भाषेमध्ये कुकसा म्हणतात, कुकसा. आणि भंडारा जिल्ह्यामध्ये भाजी भुरका म्हणतात. आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये तर कुकसाच म्हणतात. खूप छान लागते, मला तर खूप जास्त आवडते. आता भाजीला छान उकडी येऊ द्यायचा आणि कोथिंबीर टाकायची, झाली आपली भाजी भुरका आळण. खूप छान लागते, यम्मी, मस्त पोटभर भातासोबत तर खाऊनच घ्या. चिकन मटनपेक्षाही भारी अशी वाटते आणि सगळ्यांना आवडणारी. आता काय करतात, प्र आता प्रत्येकांकडे तर शेती नाही राहत, मग कुठून आणणार भाजी? विकायला आलं तरच आपण घ्यायचं, नाही आलं तर मग भाजी भुरकाच विकायला येते, डायरेक्ट पावडर बनवून विकायला आणतात. पण ते एवढी टेस्टी नाही लागत. ते कसं जठर बिठर सगळे त्याचे काड्या वगैरे सगळंच टाकतात आणि बारीक करतात, त्यांना विकायचे मतलब असते, तर तेवढी टेस्टी नाही लागत. आपले स्वतः घरी बनवलेली चांगली लागते. तर आम्ही इथे विकायला आलो होतं ना दारामध्ये भाजी, तर आम्ही भाजी घेतलं होतं. तर त्यावेळेस भाजी चाळीस रुपये किलो होती. मी अर्धाच किलो घेतली होती. दोन भाज्या होणार, एक भाजी आता करते, नंतर एक भाजी. भाजी बुरका कोवळी कोवळी भाजी होती आणि खूप छान लागते भाजी. आधी आमच्या सासरी वगैरे लावायचे भाजी, पण आता जंगली जनावरांचा त्रास असते ना, त्याच्यामुळे लावतच नाही. कडधान्य, चणे, वटाणे, लाखोरीची डाळ, तुरीची शेंगा, मूग वगैरे असं लावत नाही, कारण त्याच्याने सांबार, हरिण, डुकरं हे जनावर त्रास देतात. मग कडधान्यांना त्रास देतात तर देतात, भाताला, भाताच्या शेतीला, धानाला सुद्धा त्रास देतात, म्हणून ते काही लावत नाही. मग आता विकत घेण्याशिवाय काही ऑप्शनच नाही आहे. तर झाली आपली भाजी. हे बघा, छान अशी उकळी आली, कोथिंबीर पण टाकला आणि तयार आहे आपली भाजी, कुकसा भाजी, भाजी भुरका. खूप छान लागते बरं. या जेवायला भातासोबत तर पोटभर जेवून घ्या. तर अशा पद्धतीने बनवला जातो लाखोऱ्या भा लाखोरी भाजीचा भाजी भुरका, आळण, कुकसा.
आमच्याकडे बनवला जातो आणि आमच्याच विदर्भामध्येच लाखोरी भाजी मिळते. आता तुमच्याकडे तर मिळत नाही, बऱ्याच लोकांना ओळखीची पण नाही आहे, पण गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये लाखोरीची भाजी छत्तीसगड एम पीमध्ये पण मिळते, तिकडे वेगळ्या नावाने म्हणतात, आमच्याकडे लाखोरी म्हणतात. तर अशी असते बघा भाजी, त्याची भाजी अशी करतात. आणि कोवळ्या भाजीची हिरवी भाजी पण आपण करू शकतो, खूप छान लागते भाजी. तर आमच्या विदर्भामध्ये ना वेगवेगळ्या भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे केल्या जातात, खाल्ल्या जातात.
लाखोरी भाजीची शेंगा एकदम बारीक असतात आणि त्याची डाळ केली जाते, जी तुरीच्या डाळीसारखीच असते पण जरा छोट्या आकाराची असते. तर अशा पद्धतीने बघा लाखोरीच्या डाळीच्या भाजीचा भाजी बुरका तयार आहे. झटपट आणि टेस्टी रेसिपी आहे. विदर्भामध्ये तर खास करून खाल्ले जाते, गरीब श्रीमंत सगळ्याच प्रकारचे लोक खातात, आवडीने खातात ते पण. आणि मी आता स्वतः मला जेवायला वाढून घेतलेला आहे. भातासोबतच खायला मजा येते, चपातीसोबत नाही, कारण चपातीसोबत पातळ भाज्या आमच्याकडे खात नाही. तर अशा पद्धतीने मंडळी मी बनवली आहे लाखोरीच्या भाजीचा भाजी बुरका. रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.